तर हा बघा मित्रांनो, साप बॅगच्या बाहेर आलाय आणि थोडासा तोंड बाहेर काढलाय आणि आता बघतो आजूबाजूला कोणता परिसर कसा आहे. त्याच्यानंतर हा नाग, ओहो कसा आडवा झाला बघा, फणा काढत चाललाय मस्त. तर नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत प्रणित भाऊ होते आणि मला कॉल केला आता आणि जस्ट लगेच मी पोहोचलो आणि साप पकडला आणि लगेच साप सोडला पण. तर जवळजवळ ही पूर्ण प्रोसेस आहे पंधरा मिनिटातच झाले.
हम्म. निघते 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 बाहेर.
त्याला बाहेर तिकडे जवळ याच नाही.
आता त्या फटीन फुगवील तो.
तो पाय दे, पाय दे, तो पाय दे, यो यो गोलवाला
हम्म. तोरू तो.
जे बॅग आण, बॅग आण.
ही जाऊ काय?
ये मोठी बघ मोठी.
मोठी बघू. पोतली की मोठी पोतली? पोतली की मोठी? फुकावते का? हा, टेन्शन निघला बुजेल मेन म्हणजे तो नाही पक्का चपटा कवर आहे आतमध्ये आता कंचा निघते त्या त्याच ब्लॉकमध्येच आहे. हो हो, ब्लॉक करायला लागतील.
उचल पत्ता लागणार.
हम्म, तो बघ, तो तो यो यो पोतली जाऊ, यो पोतली जाऊ आमच्या भेटेल तर.
पोतलीचा खालशा हात घाला, एक पोतलीच्या खालशा.
आ भेटला भेटला. लाईट मध्ये नाही.
पोटली काढ.
वेगळाच आहे काही. मग आवरून मरलं होता ना तो. कोणला दिसलं तिकडच्या आला त्यांच्या गलींच्या त्यांच्या गलींच्या तिकडच्या.
आता रिवर्सला येईल नीट आता.
भाऊच बोलले तब्येत नाही बरी.
गुलाब लोटा काठीचे लोटा तुम्ही मी लोटा पडत पाणी काका इंची पक्का.
ते असं का होते तो? हो, तो इकडच्या गलींची तिकडच्या आले तो. हो.
यांच्या आली तो बाहेरचाच जनावर.
घरचं बी असतं ना.
घरचं जनावर यांचं ना
अरे ये बाल्या बाहेर ये.
पोतली करायला पाहिजे होती.
त्याला आता त्या ब्लॉक ना पक्की पक्कर भेटू त्याला.
असा बरोबर दगडा उचलला होता ना.
दादा जे कसे काठीचे ब्लॉक सर होते
दगड उचलतान लाद्या उचलतान कसा जनावर.
ते काठीचे ब्लॉक बाबा.
काय बघ राहू.
पाईप ग, पाईप पाईप ग, असं असं पाईप तो प्लॅस्टिक सारखा
प्लास्टिकचा नाही, लोखंडाचा तो.
मोठा असेल तर बरोबर.
पका मोठा होतो.
दहा फोर कसा तो फोर फोर तो यो हा यो भेटला बजल तो चपटावाला फोर. हा
नाही तर बारीक साईज
बारीक पाईप
असं जुना घराचं काम चालू आहे सगळं.
<laughs> त्याला काय निघेल का त्यांच्या चिरा?
हा ना, बघू इकडे. नाही नाही.
तो बा कवरा गुणलो राहिले. हम्म तो
बाबा बघा तिकड करले.
निघेल का तो
पला आता पला. बापू वरती चढ, वरती चढ. पायरीवर जरा, पायरीवर चढ वरती. लवकर निघला आता धावणार लवकर. अरे ते लवकर.
आहे ठेवू कशी?
फोटो काढ फोटो नाक या इकडे वा, इकडे ये.
नको.
फोटो काढ.
थांब गं.
हम्म, देवा.
तसाच होतो तसं नाही डावा होईल वाटतं.
जाल की दगडा उचलाला गेला.
यांच्या निघाल का?
ओके ना?
हम्म.
आधी
लागला.
दोरी तुटे नाही माझ्या तीन.
चुकले जाम. मला चुकले कसा गे बाबा?
वय हो ना,
हा वाय बोला.
डोकरा बोले.
नाही आवडा मोठा ना तो, फक्त त्याची तब्येत नाही.
जनावर बघा जाऊ.
तर मित्रांनो, सुरई गावात आज आमच्या घराच्या बाजूला नाग साप होता.
याच्यामध्ये
तर मी प्रवीण पाटील सर्पमित्र यांना कॉल केला, लगेच दहा मिनिटात आले ते आणि साप पकडलेला आहे आणि आता सोडायला आलो गावाच्या बाहेर. तर बघा आता निघेल बॅगेतून साप, ओरिजिनल नाग.
तर हा बघा मित्रांनो, साप बॅगच्या बाहेर आलाय आणि थोडासा तोंड बाहेर काढ आणि आता बघतो आजूबाजूला कोणता परिसर कसा आहे. त्याच्यानंतर हा नाग, ओहो कसा आडवा झाला बघा, फणा काढत चालला मस्त, शरणागती पत्करले त्याने, पण तरी पण त्याचा प्रयत्न आहे. जर मी जास्त जवळ गेलो तर हमला करणार असं दिसतोय. परत एकदा पोटलीकडे गेलो तर अरे अरे. तर माझ्यासोबत Pranit Patil युट्यूबर आहे, ते गडकिल्ले सर वगैरे करतात. तर हा बघा मित्रांनो, साप बॅगच्या बाहेर आलाय आणि थोडासा तोंड बाहेर काढलाय आणि आता बघतो आजूबाजूला कोणता परिसर कसा आहे. त्याच्यानंतर हा नाग, ओहो कसा आडवा झाला बघा, फणा काढत चाललाय मस्त, शरणागती पत्करले त्याने, पण तरी पण त्याचा प्रयत्न आहे. जर मी जास्त जवळ गेलो तर हमला करणार असं दिसतोय. परत एकदा पोतलीकडेच गेलो तो, अरे अरे. <laughs> तर माझ्यासोबत Pranit Patil युट्यूबर आहे, जे गडकिल्ले सर वगैरे करतात, आणि कियांश पाटील. तर नाग हा पाच फूट होता आणि विषारी होता, पण तरी देखील त्याच्या तब्येतीचा या बघितला अंदाज तर तो थोडासा वीकच दिसतो. तर हा आपण जाताना बघतोय नाग, आणि बिल पण मस्त भेटलेलं कर्दीच्या खाली, बिल संपलेलं आहे.
चला, ओम नमः शिवाय. तर Pranit Patil, कसा वाटला तुला, काय रिॲक्शन आहे तुझी?
खूप छान वाटला. पहिल्यांदा म्हणजे नाग बघितला एवढ्या दिवसातून. आणि प्रवीण पाटील सर्पमित्र एवढे चांगले आहेत की त्यांना कॉल केल्यावर कुठल्याही परिस्थितीत ते हजर होतात आणि साप पकडतात, एकदम परफेक्ट पकडतात आणि त्याला एकदम सुरक्षितरित्या सोडून पण देतात जंगलात.
अरे
तर खूप चांगली गोष्ट आहे. आपल्याकडचे लोक जास्त तर त्यांना मारायला बघतात, पण असे सर्पमित्र आहेत तर त्यांचा कॉन्टॅक्ट तुम्हाला सगळं देत बसेन आणि त्यांची व्हिडिओही माझ्या चॅनलवर टाकेन, तर तुम्ही त्यांना प्रसिद्धाच द्या.
अरे वा,
जर ते कामावरून पण येत असतील तर त्यांना त्याचा काहीतरी मोबदलाही द्या, कारण की खर्च प्रत्येकाचा होतो. आणि अशाच प्रकारे सापांना किंवा जनावरांना त्यांच्यावर दया करा, कारण की ते त्यांना राहायला जागा नाही राहिली. आता बहुतेक जागेवर डेव्हलपमेंट होत आहे, तर त्यांची जागा आपण हिसकावून घेतो, तर त्यांनाही सुरक्षितरित्या कुठल्या तरी जागेवर सोडा, त्यांना मारू नका. आणि असं काही आढळल्यास जर आपल्या घरामध्ये तरी त्यांना सर्पमित्रांना कॉन्टॅक्ट करा. मी माझ्या YouTube चॅनलवरही व्हिडिओ टाकेन आणि त्यांचे कॉन्टॅक्ट पण देईन. अजून आहेत सर्पमित्र. तर धन्यवाद प्रवीण दादा, तुम्ही आल्याबद्दल आणि एवढा सहकार्य केल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
तर साप गेलेला आहे, एकदम सुरक्षितरित्या त्याला जागा भेटलेली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत प्रणित भाऊ होते आणि मला कॉल केला आता आणि जस्ट लगेच मी पोहोचलो आणि साप पकडला आणि लगेच साप सोडला पण. तर जवळजवळ ही पूर्ण प्रोसेस आहे पंधरा मिनटातच झाली असेल.
पंधरा मिनिटात झालेला
आणि मी होतो जरा डोंबिवलीला, लगेच आलो तिथून आणि त्याने रिॲक्शन पण खूप चांगली दिली आणि त्यांना समज आणि जे आपण काम करतो सर्पमित्राचं तर त्याची व्हॅल्यू त्यांनी सांगितली. आणि खरोखर म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये हे काम करत असतो आणि उपजीविकेचं साधन म्हणून पैसे देखील प्रत्येकजण कमवत असतो. तर आम्हाला देखील येण्या जाण्याचं किंवा थोडाफार सहकार्य तुमच्याकडून देखील मिळाला तर नक्कीच आम्हाला देखील हा कंटिन्यू करता येईल काम आणि त्याचा आनंद देखील होईल. तर प्रणितदादाने तर आपल्याला सांगितलंच थोडक्यात माहिती सर्पमित्रांचं काम कसं आणि त्यांना कशा पद्धतीने तुम्ही तुम्ही हे करा. तर मला देखील आनंद वाटला की साप आपण घाई गडबडीत आल्यानंतर साप मिळाला तर आपल्याला देखील आनंद होतो आणि साप आपल्या याच्यातनं वाचतो. बऱ्याच वेळेला आपल्याला जायला भेटत नाही, त्याच्यामुळे ज्यांच्या घराजवळ साप असतो किंवा घरात साप असतो त्यांना त्यांना पण नाईलाजाने त्या साप कदाचित इच्छा नसताना देखील भीतीपोटी मारावा लागतो. तर नक्कीच सर्पमित्रांचे कॉन्टॅक्ट असतील तर बरं आहे, कारण पावसाळा सुरू झाला आणि हमखास साप दिसतात. तर नक्कीच माझा
सीझन चालू झाला सापांचा.
नंबर जो आहे अठ्ठ्याहत्तर एकवीस नव्वद ऐंशी दहा असा मोबाईल नंबर आहे आणि माझा I D आहे इन्स्टाची सर्पमित्र प्रवीण पाटील. यूट्यूबला देखील आपण बघू शकता. चला परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.